आयब्रो बी झाला. वाणाचं खणाचं सामान घेतलं. शंभूला शाळेतनं सुटले, शाळा पण सुटली. आणि आता काय मेहंदी नखपालीस राहिलेले ते. अरे खणाला हात नसतो लावायचा. आकाचं एक आणि माझं एक. आता इथं टिकल्याचे पाकिट पण घ्यायचेत मला, बरं झालं ध्यान. टिकल्याचे पाकिट.
फोटो काढून घेताय का?
हा, तुमचा फोटो काढला.
तरी हातात
तर टिकल्याचे पाकिट पण मी इथूनच घेणार आहे, गावात काय घेतली नाही. म्हणजे नटायचं सामान मी इथूनच घेते कायम, त्याच्यामुळे मग इथूनच घ्यावं. अहो मी त्या दिवशी बघितलेले पाकिट संपले काय? हे असे जरा वेगळे वेगळे घ्यावं, सारखं सारखं तेच तेच नको वाटतंय, कारण कपाळाला बी तेच आहेत.
100 पाणी का?
म्हणून जरा वेगळे वेगळे. हा थांब 2 मिनिटं.
काकू, 200 पाणी वय आहे का? 200 पाणी.
तर ही जरा वेगळं असं घ्यावं. हो हे घेऊ का हो? छान दिसेल का
मम्मा, गेले गेले बघायचं.
लय भारी.
उद्या मोठ्या हातात आली पाहिजे.
मोठ्या साडीवर, हे आपल्या काठपदर साडीवर.
तर गेले गेले बघायचं.
आणि हे चुडं कसं आहे तो?
आणि मी उद्याचा अभ्यास करून टाकला नाही.
होय चुडं कसं आहे तर?
लिपस्टिक कितीला? 20 रुपयाला जोड. घ्या की पाटली आहेत.
मला बसवायचे येत नाहीत पण. बाळा बाळा तिथं खण आहेत.
हे म्हणले तुला बघ दिसतंय तुला
दोरा घे ना एखादा.
ओय.
ते जाड दोरा घे ना. किती रुपयाचा आहे?
मम्मी काय करते रे?
काय नाही मम्मी गेली. 5 रुपयाचा आहे.
गेली वय, आज मी आलीच नाही मम्मीकडं.
अजून 3 द्या, 3 अजून.
अजून ते एवढे द्यायचेत का हो?
चल फोन घे.
डोळे म्हणलं का पोरच मागतात.
नाही, ते पण आहेत ना दोघी.
2 आणि 2 4च आहेत.
हो फोन द्या ना.
धरा हे.
हे घ्या.
वय 200 पाणी.
कमी करा काहीतरी.
2 घ्यावं लागतं, एक कसं घेतलं?
अजून एक आहे का?
म्हणजे एक ह्याच्यात 2 एक.
आता हे चुडं पिवळं आहेत की हो?
फोटो काढताय का काय करताय? व्हिडिओ करताय काय नु बाय? काय करावं गे बाय?
व्हिडिओ आहे व्हिडिओ.
दाखवायचंय का?
हा वस्त्र नाही घालायचं ना? हा हा चालतंय.
बांगडी चालती ना?
बांगडे आता का गळ्यात का पिवळं मणी ही राहतातच की, त्याला काय होतंय?
हा तेच म्हणणार होते मी पण. अहो, गळ्यात तर असतेच की.
हा सोनं पिवळंच आहे.
सोनं तर पिवळंच आहे सारं. हा.
काय काय बाया म्हणतात सोनं पण काढायचं म्हणतात बाया, काय माहिती.
हा, सोनं काढायचं.
तरी पण डोरला पिवळं येतेच की.
तुला काय घ्यायचंय का?
केवढ्याला?
घे.
50 वाले 60 आणि 70 रुपये झाले.
ते नाही, हे आहे घरी बांगड्या बिंगड्या
70.
ऐका ना, हे दोनच असते त्या ना?
कानातलं नाही ना.
डोळे किती दिले? पाच ना?
पुढे दोन. हा, चार
चार.
दोन दोन
दिले, चार.
नाही नाही, पाच पाहिजे अजून.
पाच नाही तर तेवढेच आहेत.
हो अहो मला द्या मेहंदीचा कोण द्या म्हणजे
तेवढेच आहे.
म्हणजे मला अजून एक
आम्ही स्कॅनर करून जातो पटकेनी.
धरा हे.
एक द्या अजून. नाही कुठलं तर 10ला आहे ना?
10 झाले.
हा, दर 30 आणि 2 50 कर.
आता हो डोळे.
ऐका ना
10 रुपयाला.
हो एक कुरकुरे द्या टॅमॅटोचे.
डोळे.
बाळा, तिथं बसणार आहे पण
55 होत्याल, 55. हा
दिदे.
दुसरं काय काय म्हटलं मी म्हटलं काय?
काही नाही, मी परत येते हो.
लाडूची मम्मी मी काय म्हणते ऐका ना, हे म्हणजे एका सवासणीला हे दोन असतात ना, दोन,
मला तलब चहाची आता. दोन द्यायचे, दोन.
पाच बांबू.
मग तीन आमच्या सासूचं एक, माझं एक
मला द्या, मला 55 झाले.
पाच बांबू द्या आणि पाच चॉकलेटी द्या.
आणि हे तुळशीला.
कस काय हे 50 आणि 5 किती झाले?
किती? 55.
30ला 55 मग.
किती पंचावन्न ह्याला?
हा.
लाल नाही हो चॉकलेट आहे. घरच्या या काही असले वगैरे एकदम भगवी भगवीच आहे.
हे घ्या लाल. ते लाल आहे चांगलं वरून.
चिनी मिनी द्या
पंजाबी तडक्याला म्हणते किती, एक का दोन?
इकडं बघा हो. तर मेकअपचं सामान राहिलं होतं थोडं थोडं, नेल पेंट, टिकल्याची पाकिट, हे सगळं सामान मी ह्यांच्याकडूनच घेत असते. छान छोटंच दुकान आहे पण सगळ्या वस्तू असतात का नाही हो?
हा.
सगळ्या वस्तू असतात लेडीजच्या, सगळ्या वस्तू असतात ह्यांच्या इकडं. तर मी सगळ्या गावातून आले पण बाकीचं मेकअपचं सामान घ्यायला इथं आले. तर घेतले आता, काय घेतले, टिकले घेतले दोन घे ना माझ्याला एक तुला एक.
दोन का एक?
हे द्यावं मला पॅक करून. किती? 2 3 आतमध्येच घाला नाही तर कागदात गुंडाळा. तर घेतली मेहंदी नखपालीस. चाललोय आता आम्ही पुढं म्हणजे घरी. अजून घरी पण लई काम आहे मला, स्वयंपाक करायचा आहे. सकाळी खेंगाट केलं नव्हतं कारण माझा उपास होता, मग खाणार कोण, त्याच्यामुळं मग केलंच नाही. मला आता उपास सोडायला करावा. बाजरीची भाकरी आणि खेंगाट, परत किराणा पण भरायला जायचंय. काम सणसुद्धा आल्यावर एक्स्ट्रा काम वाढतात जास्त जरा.
आपल्या घरी पाहुणे आल्यात.
हां
आपल्या घरी पाहुणे आल्यात.
नाही कोण म्हणलं का बाय
बुचकी लागायला.
गुचकी लागली, गुचकी लागली, कुणीतरी आठवण काढल्यावर गुचकी लागते असं म्हणतात, म्हणून मी बी म्हणते का ना. ते काय घेतलं होतं तू अजून दुसरं? हे कुरकुरं ना, उपासाचं आहे का ते?
हा,
आताच नाही फोडायचं, ते चहा बरं फोडायचं खायला.
अरे उपासाच ही बोल.
उपासाचं नाही ते बिस्किट आहे, खारं बिस्किट.
मामाने आणलं होतं की पप्पाने आणलं होतं ना असं स्टारच.
टाळ्याला चिटकून, टाळ्याला चिटकून. हां पप्पाने आणलं होतं. परत आपलं गावाकडचं मामा आलं होता, मामा नव्हतं आणलं, त्याला लई वर्ष झाले.
ते तात्या मामाने ते
हां त्याला लई वर्ष झालं, म्हणजे 10 वर्ष झालं असेल, तू लहान होता तेव्हा. थोडं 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 आठवत असं.
पतंग कसं ओके करून टाकलं.
हो लिंबू खायचं लिंबू. मी बांगड्या पितळाच्या नेल्या असत्या तर बरं झालं असतं.
भरायला यायला परत डबल कुटाणा. तर चला बाय, आता मी दाखवते घरी गेल्यावर सामान काय काय आणले ते. आज व्हिडिओ नाही टाकलेला, कालचा रातचा व्हिडिओ काढलेला आहे तो टाकते, तर नक्कीच बघा.